मावशी तीनशे रुपयाच एक पुस्तक त्याचं तुम्ही ज्या दिवशी त्याची ऍडमिशन करायला जाता नर्सरीत त्या दिवशी शाळेवाले तुम्हाला सांगतात आठवड्याचे तीन ड्रेस लागतील बरोबर एका हप्त्याचे तीन ड्रेस काही पाहिजेत तीन ड्रेस बरं घेतले तीन ड्रेस ते शाळेवाले सांगतात आम्ही ज्या दुकानातून म्हणतो त्या दुकानातून आणा दुसऱ्या दुकानात तो कपडा भेटत कमिशन चालते त्याच्यातही पुस्तक तीनशे रुपयाचं असेल दोनशे नव्याण्णव भेटत नाही सगळ्या शाळेवाळेले म्हणत नाही पण जे धंदा करून राहिले याचा ते इथं उदाहरण सांगून राहिलो तीनशे रुपयाचं पुस्तक तुम्हाला दोनशे नव्याण्णव दोनशे अठ्ठ्याण्णव भेटत नाही का कारण कमिशन आहे त्याच्यातही लेकरू सकाळी उठून जाते गाडीचा काच उघडा असते गाडीतून हवा येते लेकरू जाते झोपून तिथं मॅडम त्याला उठवते मन बाबू या फाय या फाल बी फार भाल शिकल पोट जबरदस्तीने शिकवलं झाला तयार थकलं बिचार तिकून पुरं थकून बागून येते गाडीत बसते गाडीत आकाश उघडा येते डबल हवा येते गाडीत लेकरा झोप लागते लेकरू झोपून येते म्हणजे लेकरू गेलं झोपून लेकरं गेलं झोपून आलई झोपून सांगा आता मजातलं त्याच्या डोक्यात काय राहिलं तुम्ही कधीतरी तुमच्या लेकराईचे पुस्तक तपासा हो माहिले मायले विनंती आहे तुमच्या लेकराईची पुस्तकं तपासा तुम्हाला शिवाजी महाराज पूर्णपणे दिसणार त्याच्यात बाबासाहेब आंबेडकर पूर्णपणे दिसणार त्याच्यात ज्योतिबा फुले पूर्णपणे दिसणार बेटा सर्वात पहिली मुलींची शाळा कोणा काढली ये बर सावित्रीबाई फुलेवाली ये बेटा सावित्रीबाई फुलेवाली ये समोरची ये तू ये बेटा ये अरे तुमच्यासोबत का बोलावं लागते कारण तुम्ही उद्याचं भविष्य खूप बरोबर चोको विद्यादान आहे आराध्या कोण्या वर्गात आहे आराध्या सातवी सातव्या वर्गात सावित्रीबाई फुले काय केलं मुलींची पहिली शाळा उघडली पह... शाळा उघडली तुला दोन शब्द सावित्रीबाई फुले बद्दल बोलायला सांगितले जे येत असतील ते घाबरू नको तुला भाऊ ऐक आहे मोठा लहान लहान आहे मोठा ऐक आहे मग मी मोठा भाऊ टेन्शन घ्यायचं नाही लांब श्वास घ्या आराध्य हे लोट नाही घ्यायचा जे येते तुला सावित्रीबाई फुले बद्दल जेवढं जिथं तू ओळखली तिथं मी मदत करतो जेवढं येते तेवढं बोल मी सुरुवात करून देतो ठीक आहे सावित्रीबाईंनी पहिली शाळा उघडली माईक जवळ घ्या पहिली शाळा उघडली पुढे त्या ज्या ज्या वेळेस त्याच्या ज्या ज्या वेळेस शाळेत जायच्या तेथील लोक त्यांना दगडे चिखल व शेण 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 मारायचे ते शाळेत गेल्यावर ते पातळ बदलायचे बरोबर तरी त्यांनी शिकवणं सोडलं नाही कोणाला शिकवायला जायचं सावित्रीबाई मुलींना मुलींना कोणत्या मुलींना गरीब मुलां गरीब मुलींना मग श्रीमंत मुलींना शिकण्याचा अधिकार होता काय नाही मग त्या गरीब मुलींनाच काही शिकवायला जा शिकवायला कोणाला जायचे मुलींना तुला माहित आहे आराध्या त्या शिकवायला जायच्या मुलींना पण त्या मुलींमध्ये एक आराध्या होती कोण होती आराध्या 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 ना सावित्रीच्या जातीची होती ना शेजारी होती ना गावातली होती ना कुठून दूर दूरपर्यंत नात्यातली होती पण तरी आराध्याला शिकता यावं यासाठी सावित्री रोज शिकवायला जायची शिकवायला जायची <coughs> इथल्या व्यवस्थेला आराध्याला शिकू द्यायचं नव्हतं कारण आराध्या जर शिकली मोठी झाली एखाद्या कलेक्टरच्या खुर्चीवर बसली आमदार झाली खासदार झाली पी एस आय झाली वकील झाली कारण इथल्या व्यवस्थेनं चप्पल स्त्री म्हणजे हलकट तिला डोक्यावर घेऊ नका ही आराध्याबद्दलचा समाज इथल्या कर्मट व्यवस्थेचा पण सावित्रीला हे बदलून काढायचं होतं सावित्रीला कोणाला शिकवायचं होतं मुलींना नाही आराध्याला कोणाला शिकवायचं होतं आराध्याला तिनं आरा कष्ट घेतले नसते तर आराध्या आज अभिमानानं शाळेत गेली असती काय नाही काय आहे आराध्याला मोठं झाल्यावर डॉक्टर डॉक्टर मग आराध्या डॉक्टर होऊ शकली असती काय नाही हे स्वप्न कोण पाहिलं सावित्रीबाई फुले कोणासाठी आमच्यासाठी आराध्यासाठी फुले सावित्री नसती तर रा सरकारी असीं का मूल सवी न तुमच्यावर फायल पासून अन्याय नव्हती अग्नि परीक्षा द्यावा लागली द्रौपदीची गलती नव्हती पांडव जुब्या थरले आता दारू मानत सांग म्हणा जादा पेन चांगली नाही ऐकत नशीन घरी घेऊन जाय खिडक्या दरवाजे बंद टीव्ही ला आवाज फुल मुलगी सोबत मुलगा दरवाजा फक्त हा कार्यक्रम करताना त्यांना जास्त घेतली असेल तरच कर त्यांना तर कमी घेतली अशी पुरा कार्यक्रमच उलट आहे बरं दरवाली एवढे खतरनाक आहेत कल्ली एक डेवळ मा घराच्या बाजूला आलो रात्री बारा वाजता त्याच्या बायकोल्या डोळे मोठे ताईट राहतात बायको घराचे बेल म्हणे काय म्हणता म्हणे शान बन नाही प्लीज शेट्यो मावत बायको म्हणजे नक्की कॉकटेल झालं वाटते कडे आज बायको म्हणे काय झालं अंडरस्टँड माय लँग्वेज बायको अरे बा मराठीत बोलनो वॉच वाचले किती बायको म्हणे बारा म्हणे जेवण झालं तुझं बायको म्हणे मी जेवण केलं तुम्ही जेवण करून आताच घराच्या बाहेर गेले हा म्हणे आज कुछ मीठा हो होऊया बायको म्हणे एवढ्या रात गोळ काय करतो म्हणे पैसे किती काही पैसे किती काही किती घे तिचा सट भरेला आहे वांदा नाही तिथं वांदा नाही वांदा नको पाहिजे किती किती घे तिला मैदान नाही तिच्यात लाडक्या महिलीच्या पगारातले काढले ते ते प्रमाणात आहे की डब्ब्यात आहे डब्बा खाली पाहिजे तिथे जाय घे पण शिरा कर आणि तोही शिरा तिखट कर याची बाय कोण आता बाबाना खाला का तिखट शिरा शानपणा करून राहिला तिकडं तिकट शिरा कुठे घालला ते आमने शानपणा करू पैसे किती शिरा झालाच पाहिजे बायको म्हणजे तर नाही होणार मार एवढा हशिन तुस हा म्हणे बायको ऐकत नाही मजा मजाने गेला डबल भिवून आला तेवढ्यात गेली गावातली लाईट याला गर गरबडीत याच घर दिलं सोडून पाहुणे दुसऱ्याच घरात समोरच्या घरी काहीच माहित नाही या काय आहे दादा त्याच्या घरात दसला त्याच्या अंगणाचा त्या मशी याचा हात पडला पाठीवर यांना म्हशीच्या पाठीवून हात फिरवणं सुरू केलं असे काय अरुण म्हणजे मैस म्हणे तुझा रॉंग नंबर लागला अरे मशीला लागे उडी उई तिने चेपूट झटकणं सुरू केलं झपूट झटकता झेडादा मशीले म्हणे शांत तू ये शिकवल तू मीस म्हणे माय काय शिकवल रे बा म्हणजे कायले भेजा घोर आला रे बा याच्या हातात आलं शपूट आम्ही आता, आता, गुटी, आता आली वळून आला शपूट वेणी म्हणजे शिरा ददा याच्या हातात शिरा आला हा मशीन म्हणजे तुला एवढा करायला सांगत लागून म्हणून महाराज भाजी लिहितात जबाकी नम्रतेची विनंती आहे जे सातच्या वर गेले तेवर पेट असतील बाथरूमले थोडं थोड दूर जा तशी आहे सुविधा मला खरोखर आवडलं तुमचं संस्था दत्तगिरी महाराज संस्थान तुम्ही या संस्थांसाठी टाळ्या वाजवा एकदा ज्यांनी नाही टाळ्या वाजवल्या हो ते मरतात आज रातभर्यात वाजवा टाळ्या वाजवा कौतुक केलं पाहिजे काय झालं कौतु कौतु का आपलं कौतुकच नाही करत आपण कौतुकाची भाषाच नाही आपल्या जवळ किती मोठं सहकार्य किती वर्ष झाले हो महाराज एकशे पंचेचाळीस वर्षापासून सप्ताह सुरू आहे का नाही हे तर जयंतीच आहे

म्हणजे कोणाच्याकडे कीर्तन कोणाकडे मी खरोखर धन्यवाद देतो तुम्हाला काय होते यानं सहकार्य वाढते याची सुरुवात आहे सहकार्य झालं पाहिजे आणि ज्यांचं कीर्तन आहे आहे कथा प्रवक्ता पंकज महाराज पोहोकार महाराजचं दर्शन घ्यायला आज राहून गेलं कीर्तन संपल्यानंतर कदाचित नसतील झोपले तर मी भेटीले जाईल मी कीर्तनाच्या अगोदरच जात असतो दर्शन घ्यायला काय झालं तुमच्या घरी बसलो महाराजच्या घरी बसलून त्याच्यानं काही लक्ष नाही राहिलं गरबडीत गुरुदास भाऊ होते ते दिमागातून निघून गेलं पण मी जाईल टाळ्या बाजू पंकज महाराज मी धन्यवाद देतो महाराजांचे सुद्धा आबा घरी चालले की काय आबा छोडके ना जाओ बाबा म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे ठीक मागतो गरबड नका करू हे बाय मला कनी साडे दहा वाजले तुम्ही लोड नका घेऊ मी तुम्हाला बरोबर माझ्या वेळेत मोकळा करतो फक्त नम्रतेची प्रार्थना आहे या इकडे बारा बारा नाही हे कुठून आणला तुम्ही बाराचा टाईम मी, बारा मी परवा नागपूरला होतो या हा अठ्ठावीस दिवसाचा महिना आहे की नाही या महिन्यात माझ्या जवळपास पस्तीस कीर्तन आहेत या महिन्यात <laughs> लोकांची मंग तो बम छापून राहिला गड्या <laughs> तुमचं फ्रेम आहे तुमच्यामुळे आमची किंमत आहे मी शोधलं नव्हतं अवतारावर नका बरं मी डॉक्टर आहोत होता मी <laughs> फक्त दिसतो सोंगे डॉक्टर येणाऱ्या पेशंट ना आपल्याकडे जबाबदारीने यावं स्वतःचे ते येईल व्यवस्थित पण व्यवस्थितच वापस जाईल याची गॅरंटी नाही आपल्या तो म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे या कार्यक्रमात तरुणांनी सहकार्य करा काय झालं वर्गण्या होत नाहीत हो वर्गण्या होत नाहीत वर्गणी मागेल जा खिशात पावती बुक देतला लोक दुरून गोष्टी करतात वा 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 वाटा तर वाच म्हणते देत मग कोणाला देता तुम्ही काय घरी खाता तुम्हाला दिलेच पाहिजे मंग काय करता एवढं मोठं पुण्याचं काम करता येत काय देत देता तुम्ही या म्हणून राहत तुम्ही नसते तर कसं चालतो असं वाटते अर्धा खर्च वाटते त्याला इशारा किती मांडायला लागतात मांडणं दहा रुपये चल दहा वाला पहिल्याच पंक्तीत येते ती एकटणी सपरिवार सह कुटुंब डब्बा लेगे हज तिथं आल्यावर शांततेने जेवण तरी करावं तिथं आल्यावर शानपणाच्या गोष्टी करते होत असेल तर कराव नाही तर करू नाही समजून जाई याची कुठे ना कुठे दुखली गळे त्याला इचारा काय झालं भाजी थोडी झाली अबे तू काय चटणीच्या महिन्यात झालता का त्याला काय आदता लागले त्यातले त्यात देड़ काम करणारे कमी पैदा झाली मी सहकार्य हो बेला धन द्यावे धनिकांनी श्रम द्यावे श्रमिकांनी बुद्धी द्यावी बुद्धिवंतांनी कला द्यावी कलावंतांनी धनाना सहकार्य करा गावाचा कार्यक्रम आहे एकत्रित या गावाच्या कार्यक्रमासाठी एकत्रित आलं पाहिजे आदर्श मारवाडी समाज शिंदी समाज ब्राह्मण समाज गुजराती समाज मारवाड्यातला एखादा माणूस खतू द्या वर्गणी करून डबल उचलतात ते बरोबर अरे बरोबर की नाही समाजातला एखादा माणूस खतू द्या वर्गणी करून डबल उचलतात ही तर स्वतःच्या सख्या भावाची प्रगती सहन राहिली त्याच्या वावरात बोर नसते याच्या वावरात बोर असते त्याची पराठी वऊ देते हा पण तरी त्याला पाणी देत नाही मग याच्या दोघून येतात छायने जैले हा पासते जे सांगतात मस्त केलं के तु। जा खूप थंडी केली त्याची भाऊ होईन तुया तू त्या दारू बाजून ते दला विरोध करून राहिले तुले गोष्टी सांगून राहिले त्याची वावा ऐकून राहिला पाहिजे नम्र त्याची भीक मागतो तुम्हाला मी एकत्रित राह फाल तू घेणं नाही देणं नाही बसले आपले भांडणं करत माझ्या शपथ न प्रार्थना करतो तुम्हाला मग रामायण पाहताच का फक्त जमान्याचे रामायण सत्य सुरू आहेत